भाजपच्या नांदेड उत्तर जिल्हाध्यक्षपदी ॲडव्होकेट किशोरभाऊ देशमुख यांची दुसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल त्यांचे अर्धापुरात आगमन होताच फटाक्याची आतिषबाजी, जेसीबीतून फुलाची उधळण करीत जल्लोषात निवडीचे स्वागत करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा बोला जय श्रीराम.
मामा, इकडे इकडे. ते काढा समोर सगळं.
कार्यक्रमामध्ये होतो थोडा वेळ.
इकडे.
आता तर तुम्ही मध्ये पाहिजे. आपले बघा.
ए, सरकार, सरकार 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 साहेब.
खंडोबा मंदिर.
मी टाकतो.
समोर समोर बघ ना.
ती काढायची. नगदी चेक देऊन टाकू तुम्हाला.
या एवढ्या सगळ्या जनतेला घेऊन चलावे आणि उत्तर म्हणल्या सगळ्या आमदाराला किंवा जनतेला घेऊन चलावे एवढी शुभेच्छा देऊन माझी उद्याचे भावी आमदार म्हणून.
अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त पुरे जगभरात आज जयंती साजरी होत आहे. पहिलाच एक आनंद सरता सरता दंग झाल्यास दुसरा आनंद अवघ्या 1-2 तासामध्ये आनंद बघायला भेटला. त्याबद्दल मी पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो. आणि त्याच्यानंतर या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र.
नरेंद्र मोदीजी चव्हाण साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेब आणि आमच्या जिल्ह्याचे खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब आणि आमचे आमदार अमित श्रीजयाताई चव्हाण यांचे आभार मानतो. त्यांनी या गावातील गावागाड्याच्या कामाला, विकासाला गती कोण देते असा माणूस बघून त्यांना पद देण्यात काम केलं, त्यांच्याबद्दल मी त्या मोठ्या पुरुषांचा आभार मानतो. आणि आज अशा आमच्या गावामध्ये आम्हाला एक जिल्हाध्यक्ष पद भेटल्यामुळं आम्हाला कुठेतरी मोठेपणा आमच्या गाव लेवलला वाटल्याबद्दल आम्ही त्याचे उपकार मानतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
देशमुख यांची निवड केली त्याबद्दल मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब व तसेच या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व कार्याध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण व या नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय अशोकराव चव्हाण साहेब या सर्व वरिष्ठ मंडळाचे मी अत्यंत आभार मानतो. आमच्या छोट्या गावाला अर्धापूरला जिल्हाध्यक्षपदी पदी किशोर देशमुख यांची निवड केल्यामुळं आमच्या अर्धापूरच्या या नांदेड उत्तरमध्ये येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातून पक्षाचं आणि जनतेचे कामं होतील ही अपेक्षा बाळगतो आणि मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरंच पुढचा गुलाल आमदारकीचाच राहील.
घेऊन आले सोबत.
आणि गुलाल घेऊन आलो.
आज अर्धापूरमध्ये किशोरभाऊ देशमुख यांची फेरनिवड या पदावर आज निवड करण्यात आली. तर त्यांच्या नावामुळे नाही तर त्यांच्या कर्तृत्वामुळे, त्यांच्या कामामुळे हे पद आपल्याला बघायला मिळालं, आपल्या अर्धापूरमध्ये आलं. कारण ज्यावेळेस त्यांची पक्षप्रवेश झाला आणि युवा मोर्चावर काम केलं, खरं साहेब ते काम अतिशय बघण्यासारखं होतं. कारण एवढा कठीण काळ होता, कोरोनाचा काळ होता, जगभरामध्ये कोरोना पसरला होता. अशा काळामध्ये त्यांना 24 घंटे काम केलेले, जनतेच्या सेवेमध्ये राहिले, रस्त्यावर उतरून काम केलं आणि युवा मोर्चाचं खरं पद ते त्यांनी त्या काळामध्ये भाजपला दाखवून दिलं की बाबा युवा मोर्चाचं काम कसं राहते. एकच चर्चा युवा मोर्चा असे हे ब्रीदवाक्य भारतीय जनता पार्टीचं होतं आणि त्या पदाला त्यांनी न्याय दिला. आणि त्याच पदाचा न्याय देत देत पुन्हा भारतीय जनता पार्टीने त्यांना जिल्हाध्यक्ष पदाची जिम्मेदारी दिली, त्याही पदाला त्यांनी न्याय दिला आणि पुन्हा एकदा त्यांना जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड केली. आणि आज आपल्या अर्धापूरवासियांना याचा आनंद आपल्याला साजरा करण्याचा योग मिळाला. <clears throat> खरंच वकील साहेब, आज तुमचं नाव नाही तर तुमचं आज काम तुम्हाला सगळ्याला बघायला मिळालं आणि सगळ्याला तुमच्या कामामुळे आणि तुमच्या कामाचा आदर्श आम्हाला आहे, त्याच आदर्शावर आम्ही वाटचाल करून आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुमच्यासोबत खंबीरपणे राहू. आणि आता हे कांबळे म्हणले तसंच की बाबा येणारा काळ की भावी आमदार असो तर आम्ही आमदार होण्याचं काम करतो आणि तुमच्या पाठीशी सदैव आम्ही राहतो. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.
व तसेच अमित शहा आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व तसेच आपल्या भागाचे नेतृत्व लोकप्रिय खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब व तसेच आपल्या भोकर मतदारसंघाच्या लोकनेत्या आमदार श्रीजयाताई चव्हाण यांचे मी अगदी मनापासून आभार मानतो. कारण त्यांनी ज्या माणसाला जिल्हाध्यक्ष करायचं होतं त्या माणसाचं एक तर काम या आपण या 8 वर्षामध्ये पाहतो की एका तळागाळात भारतीय जनता पार्टी काय असते हे भोकर मतदारसंघामध्ये दाखवून दिलं. आणि त्यांचे सर्व वरिष्ठांचे मी आभार मानतो की त्यांनी वकील साहेबांना, किशोरभाऊ देशमुख यांना जिल्हाध्यक्ष केलं. आणि हे जिल्हाध्यक्ष पद आता आपल्या सर्वांना मिळून त्यांचं जिल्हाध्यक्षपद कसं उभारी आणायचं आणि त्यांच्या नेतृत्वात आपल्याला पुनश्च एकदा आपल्याला काम करण्याची संधी मिळाली. आणि सर्वांनी ताकदीनं भाऊच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नियोजनामध्ये आपल्याला काम करायचं, त्याबद्दल मी आपल्या आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या अर्धापूर तालुक्याला पुनश्च एकदा जिल्हा अध्यक्षपद हे मिळालं, ही आनंदाची गोष्ट आहे. आपण सर्वांनी खरंच इथं येऊन सर्वांनी आपण दाखवून दिलं की आपण साहेबांच्या सोबत आहोत, भाऊच्या सोबत आहोत. एवढंच बोलून मी सर्वांच्या वतीनं भाऊचे अगदी मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांच्या वतीने साहेबांचं मी पुनश्च एकदा स्वागत करतो. भाऊ, खूप खूप धन्यवाद.
जग
एवढे फोटो होते की बोलतो.
व सर्व लोकांचे व कार्यकर्त्यांचे प्रश्न मार्गी लागाव ही तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.
कर्तव्यदक्ष लोकनेते ॲडव्होकेट किशोर देशमुख साहेब यांची फेरनिवड नांदेड जिल्हा उत्तर जिल्हाध्यक्ष म्हणून केल्याबद्दल मी सर्व पक्ष श्रेष्ठींचे, तालुका महामंत्री युवा मोर्चा या नात्याने सर्व पक्षाच्या नेत्यांचे आभार व्यक्त करतो व आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट किशोरभाऊ देशमुख साहेबांच्या हाताने सर्वसामान्य जनतेची अविरत सेवा घडो हीच ईश्वरचरणी प्रतिज्ञा करतो व भाऊंना जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
सांगण्या एवढं काही नाही आहे, कारण दाजीचं जे काम आहे हे आपण गेल्या म्हणजे लहानपणापासूनच पाहत आलो आणि त्याची पावती म्हणून हे दाजीला दुसऱ्यांदा जिल्हाध्यक्षपद भेटलं, त्याबद्दल मी दाजीला माझ्या वतीनं व आपल्या अर्धापूरवाशाच्या वतीनं व माझ्या संघटनेच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून अशीच सेवा घडत राहो हेच मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो.
आपल्या सर्वांच्या साक्षीने त्यांना नतमस्तक होतो. आज
जनता पार्टीने आपली जिल्हा अध्यक्षपदी निवड करून आपल्याला दुसऱ्यांदा काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
भारतीय जनता पार्टीचे नेते, राज्याचं नेतृत्व, सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अतिशय जोमाने ज्यांनी पक्ष वाढवला असे आमचे कर्तव्यदक्ष जिल्हा प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, संघटन पर्व ज्यांच्या नेतृत्वात अतिशय उत्कृष्टपणे राबवण्यात आला असे आमचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आमच्या भागाचे माजी मुख्यमंत्री आणि आमचे नेते खासदार अशोक चव्हाण साहेब, ज्यांच्यामुळं आम्ही संघटना शिकलो, ज्यांनी मराठवाड्यात भाजपचे विचार अनेक तरुण माझ्यासारखे घडवले असे विभागीय संघटन मंत्री संजयजी कोडगे साहेब, राज्यसभेचे खासदार आदरणीय बोपछडे साहेब, आमचे आमदार भीमरावजी केराम साहेब, आमच्या लोकप्रिय आमदार श्रीजयाताई चव्हाण व जिल्ह्यातले सर्व सन्माननीय आमदार, या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला पुन्हा संधी काम करण्याची दिली. खरं तर हा माझी निवड नाही, भारतीय जनता पार्टीच्या नांदेड उत्तरच्या शेवटच्या बूथ लेवलला काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची निवड आहे, त्यांचा सन्मान आहे. ही निवडीची जबाबदारी मला माहीत आहे. येणाऱ्या निवडणुका ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत त्या तर आम्हाला जिंकायचंच आहे, पण भारतीय जनता पार्टीचा जो मूळ विचार आहे, हिंदुत्व, अंत्योदय, शेवटच्या माणसाचा विकास, यासाठी आम्ही सर्व टीम अहोरात्र कार्य करू आणि मनामनामध्ये आणि विचाराविचारामध्ये भारतीय जनता पार्टीची विचारधारा आणि कार्य पोहोचवण्याचे आम्ही प्रयत्न करू.